एका म्यानामध्ये दोन तलवारी राहतील रे, पण लग्न झालेल्या दोन भावांचे एका घरात नाही राहू शकत रे. लग्न झालेले दोन भाऊ एका घरात नाही राहू शकत.
अरे जमिनीच्या तुकड्याचं काय घेऊन बसला रे? काळजाचा तुकडा काढून देईल त्याला, पण उद्या दारू पाय विकून टाकेल तो. पोरांना ढेकळ सुद्धा ठेवायचा नाही रे. अरे एकाच आईच्या पोटी जन्म घेतला रे आम्ही, पण नाण्याच्या दोन बाजूप्रमाणे झाल्या. कधी छापा कधी काटा, कधी तो जिकल का कधी मी जिकल. जिंकू दे रे, तो पण जिंकू दे, पण जे हरतात ते माझे आईबाप रे. एवढे नालायक झालोय आपण की आपल्या आईबापांचे सुद्धा वाटे करायला लागलोय. एवढे नालायक झालोय.